वळूयात पुढच्या बातमीकडे. congress प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी आज शेताच्या बांधावर जात अतिवृष्टीग्रस्तांची विचारपूस केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या paithan तालुक्यामध्ये harshvardhan sapkal शेतीची पाहणी सुरू केलेली आहे. त्यांनी यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर कैफियत मांडताना ABP माझाच्या वृत्ताचा उल्लेख केलाय. ABP माझाच्या drone shoot चा उल्लेख करत शेतकऱ्यांनी घडलेला सगळा प्रकार सपकाळ यांना सांगितलाय. अतिवृष्टीचं संकट टीव्हीवर दाखवलं, मग panchnama फार्स कशाला, असा सवालही शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. आता येणार आहोत थेट मुंबईमध्ये. महापालिकेच्या वतीनं स्वच्छता उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या उपक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झालेले आहेत. मंगलप्रभात लोढा, एकनाथ शिंदे आपण बघतो या नेत्यांना हे स्वतः या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत या स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये आज या स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झालेले आहेत. नगर विकास विभागाच्या वतीनं या स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नगर विकास विभाग आयोजित स्वच्छ maharashtra अभियान 2.0 ही स्वच्छता ही सेवा अभियान 2025 राज्यस्तरीय शुभारंभ या योजनेचा आज करण्यात आलेला आहे आणि महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ असा कार्यक्रम राबवण्यात येतोय. या कार्यक्रमाला मेट्रो सिनेमापासून फॅशन स्ट्रीट हा जो दक्षिण मुंबईचा भाग आहे या परिसरामध्ये सुरुवात झाली आहे. या अभियानाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उपस्थिती लावली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स देतात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले. निलेश,
माधवी, यापूर्वी देखील स्वच्छ maharashtra अभियान 1.0 च्या अंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वेळोवेळी मुंबईतील ठिकठिकाणी जाऊन स्वच्छता केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता पुन्हा एकदा या मोहिमेला सुरुवात होते. नगर विकास विभाग आयोजित स्वच्छ maharashtra अभियान 2.0 या मोहिमेला आजपासून सुरुवात झाली आहे आणि त्या अंतर्गत आज पहिला टप्पा होताना पाहायला मिळतोय. एक दिवस एक तास एक साथ अशा पद्धतीचा नारा देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्वतः हातात झाडू घेतला आणि स्वच्छतेला सुरुवात केल्याचं आपल्याला दिसत आहे. मुंबईतल्या दक्षिण मुंबईमधल्या मेट्रो सिनेमा ते फॅशन स्ट्रीट या परिसरामध्ये ही स्वच्छता करण्यात येते. आज सकाळपासूनच या मोहिमेच्या अंतर्गतमध्ये महापालिकेचे कर्मचारी असतील या स्वच्छता कर्मचारी असतील हे देखील या ठिकाणी दाखल झाले होते आणि या मोहिमेला आता उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात झालेली आहे. यानंतर देखील वेगवेगळ्या ठिकाणी उपमुख्यमंत्री टप्प्याटप्प्याने आपल्याला उपमुख्यमंत्री जाताना दिसतील आणि स्वच्छता करताना पाहायला मिळतील.
नक्कीच
इलेक्शनच्या पूर्वी अशा पद्धतीची एक मोहीम त्यांच्या हाती घेण्यात आली होती, त्यावेळेस मुंबईमध्ये धुळीचा प्रॉब्लेम जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाला होता. धूळ येत असल्यामुळे ती बसावी यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री हा पाण्याचा टँकर घेऊन ठिकठिकाणी पाणी मारून धूळ बसवण्याचं काम करताना आपल्याला दिसले होते. आता देखील अशाच पद्धतीचा पुन्हा एकदा एक उपक्रम त्यांना हाती घेतलाय आणि स्वच्छता अभियान 2.0 ला सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसतंय. उपमुख्यमंत्री यासोबतच मंत्री मंगल प्रभात लोढा हे देखील त्यांच्यासोबत आहेत, पालिकेचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, स्वतः महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि स्वच्छता मोहिमेला या ठिकाणी सुरुवात झाली. माधवी.
नक्कीच स्वच्छता मोहिमेला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.